तर नमस्कार मंडळी, आत्ता रिसेंटली 2026 सुरू झालं आणि हा आहे आपला 2026मधला 8वा ब्लॉग यूट्यूबवरला. तर मी नाही का सध्याला काय आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये, हा आपला संपूर्ण मिरचीचा प्लॉट आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आपल्या मिरच्यांची कंडिशन कसं काय. चला मग. तर हे बघा, सध्याला का आपल्या मिरच्यांची कंडिशन अशी काही आहे. तर आपल्या मिरच्यांची कंडिशन सध्या अशी काही लागा. आणि हे पिवळे बॅनर का लावतात मिरच्यांमध्ये हे मला तेवढा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बाकी हा संपूर्ण मिरच्यांचा प्लॉट आहे, याला लावून तब्बल 1 महिना अराऊंड झाला, कारण हां 1 महिना कंप्लीट झाला लावून. आणि मिरच्या सध्या अशा सध्या इथे ते बघा संपूर्ण प्लॉट फक्त 10 ते 15 गुंठे शेत आहे आणि एवढ्यामध्ये आपण नाही का मिरच्या लावलेल्या आहे. आणि बाकी इकडे समोर नाही का इथून इकडे हरभरा आहे, तिकडं तुषार चालू आहे. आणि मी सध्या आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये 3 ते 4 फुटाचं अंतर आहे दोन्हींमध्ये, 3 ते 4 फुटाचं अंतर आहे. वाण कोणता आहे मला अजून माहिती नाही, कारण मी आता जस्ट काल परवा दिवशी आलो संभाजीनगरवरून गावाकडे, त्यामुळे जास्त काही मला माहिती नाही. पण एवढं माहिती आहे आत्ता रिसेंटली लावलेली मिरची. आणि हा संपूर्ण आपला मिरच्यांचा प्लॉट आहे. मवा हा खूप पडला होता, त्यामुळे ना त्याच्यावर आपण फवारणी घेतली नुकतीच. फवारणी करून 2 दिवस कंप्लीट झाले. याच्यामध्ये आपण नाही का लसणाची फवारणी घेतलेली, लसूण, त्यामध्ये बरेचसे काही पदार्थ आहे. आणि आपलं जे हरभरा आहे ना विक्रांत आहे, विक्रांत हरभरा आहे, ढवळं हरभरा आहे. आणि हा आपला असा काही मिरच्यांचा प्लॉट आहे. म्हणजे हा प्लॉट नाही का फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये याला मिरच्या येतील. अजून 2 ते 3 महिने याला मिरच्या येतील. अजून तर काही आता अशी लहान लहान आहे, 2 ते 3 महिने मिरच्या येतील. असं गवत झालं याच्यामध्ये मरणाचं. बाकी प्लॉट कसं आहे मिरच्याचं मला तेवढं कमेंट करून सांगा तुम्ही. हा सगळा प्लॉट आहे मिरच्याचा. आणि तो चला तुम्हाला मी आता हरभरा दाखवतो आपलं कसं काय विक्रांत. तर हे आपलं हरभरा विक्रांत ढवळं.
असं काही आपलं हरभरा आहे. आपण याला कालच नुकतीच फवारणी घेतलेली आणि फवारणी केल्यापासून बराचसा काही फरक यामध्ये पडला आहे. आणि हे लावल्यापासून खूप मोठा फरक पडला. म्हणजे याला बघा बारीक बारीक मच्छर जे आहे ना ते चिपकलेले, हे बघा. बाकी तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जाताना सबस्क्राईब करून घ्या. बाय.